रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा भव्य असा सिद्ध पादुका दर्शन सोहळा श्रीमंत मंगल कार्यालय या ठिकाणी दिनांक 20 डिसेंबर या दिवशी ठीक सकाळी 10 वाजता चालू होणार आहे. तर तरी मी अकोला तालुक्यातील सर्व भाविक भक्तांना विनंती करत आहेत की का आपण या कार्यक्रमाला भव्य उपस्थितीने हजर राहून या कार्यक्रमाचं सर्वांनी आनंद घ्यावा. या कार्यक्रमामध्ये भव्य अशी मिरवणूक होणार आहे, गुरुपूजन होणार आहे, प्रवचन होणार आहे. तर त्याचप्रमाणे आज जर बघितलं आपण तर युवा युवतींसाठी भव्य अशी उपासक दीक्षा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि हे जे आयोजन करत असताना उपासक दीक्षा म्हणजे काय, तर आपण बऱ्याच बॅनरवर बघितलेलं असेल का उपासक दीक्षा या ठिकाणी होणार आहे. परंतु उपासक दीक्षाच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर या ठिकाणी रामानंदाचार्य संप्रदायाच्या वतीने भगवान प्रभू रामचंद्रांची किमान 10 मिनिटं भक्ती करून आणि मनाचा व्यायाम वाढून अशा प्रकारे आपण उपासक दीक्षा या ठिकाणी दिली जाते. तर सर्वच अकोला तालुक्यातील भाविक भक्तांनी या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढंच बोलून मी थांबतो. जय श्रीराम.
जय सियाराम. जगद्गुरु श्रींचा पादुका दर्शन सोहळा येत्या 20 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता होणार आहे. तर इथे उपासक दीक्षा पण होणार आहे. तर सर्व युवा युवती व तसेच इथल्या सर्वच आसपासच्या सर्वच ग्रामस्थांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घ्यावा. जय सियाराम.
जय सियाराम. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा भव्य दिव्य असा पादुका दर्शन सोहळा अकोले तालुका श्रीमंत मंगल कार्यालय, बरकतपूर रोड, अकोले या ठिकाणी होत असून 20 डिसेंबर 2025 वार शनिवार या दिवशी भव्य अशा सिद्ध पादुकांचा या ठिकाणी दर्शन सोहळा होत आहे. या ठिकाणी सुरुवातीला या ठिकाणी पादुका दर्शन सोहळा चालू होण्यापूर्वी भव्य मिरवणूक होणार आहे. त्या मिरवणुकीनंतर या ठिकाणी दर्शन होणार आहे, प्रवचन होणार आहे आणि विशेष करून या कार्यक्रमामध्ये अनेक अशा अकोलेकरांनी तसेच अकोले परिसरातील सर्वच भाविकांनी दर्शनासाठी येऊन आपल्या जीवनातील मनशांती सुखशांतीसाठी आवर्जून लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे रामानंद संप्रदायाच्या वतीने. जय श्री
जय सियाराम. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा 20 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता अकोले येथे श्रीमंत मंगल कार्यालय येथे होणार आहे. त्यासाठी आपल्या सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमासाठी यावे व आपले गुरुमाऊलींचे कृपा आशीर्वाद घ्यावा आणि पादुका दर्शनाचा लाभ घ्यावा. जय सियाराम.